मंडळी, राजीनामा देऊन धनंजय मुंडेंच्या अडचणी संपल्या नाहीयेत. मुंडेंवर थेट 302 अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी जोर धरत आहे. धनंजय मुंडेंचा थेट खंडणी प्रकरणात सहभाग असल्याचाही आरोप करण्यात आला आहे. अशातच खुद वाल्मिक कराडचं धनंजय मुंडेंविरोधात कोर्टात साक्ष देईल का, अशा चर्चांना उधाण आले आहे. या चर्चामागचं कारण नेमकं काय? खरंच valmik karad धनंजय मुंडे विरोधात साक्ष देऊ शकतो का? धनंजय मुंडेंवर नेमके काय आरोप होत आहेत? यातून धनंजय मुंडेंच्या अडचणी वाढू शकतात, याचा सविस्तर आढावा या बातमीतून घेणार आहोत. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरण गेले 3 महिने राज्यभर चर्चेत आहे. सोमवारी या हत्याकांडाचे अतिशय क्रूर असले फोटो समोर आल्यानंतर महाराष्ट्र हादरला आणि अखेर धनंजय मुंडे यांनी तब्येतीचे कारण देत आपला राजीनामा मुख्यमंत्र्यांकडे सोपवला. परंतु धनंजय मुंडेंच्या अडचणी कमी होण्याचं नाव घेत नाहीये. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंच्या अडचणीत आता आणखी वाढ झाली आहे. कारण एकीकडे संतोष देशमुखांची हत्या खंडणी प्रकरणामुळे झाली असा दावा पोलिसांनी केस कोर्टाला सादर केलेल्या चार्जशीटमधून केला आहे, तर दुसरीकडे याच खंडणी प्रकरणात धनंजय मुंडेंचा सहभाग असल्याचा दावा आमदार सुरेश धस यांनी केला आहे. एवढंच नाही तर खंडणीसाठी झालेली महत्त्वाची बैठक धनंजय मुंडेंच्या हजेरीत सातपुडा बंगल्यावर झाली असा मोठा आणि खळबळजनक आरोप देखील सुरेश धस यांनी केला आहे. एकीकडे सुरेश धस धनंजय मुंडे यांना घेरण्याचा प्रयत्न करतात, तर दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांनी देखील मुंडे विरोधात आक्रमक भूमिका स्वीकारली आहे. संतोष देशमुख प्रकरणातील आरोपींचे धनंजय मुंडे यांच्यासोबतचे जवळचे संबंध आहेत आणि आरोपींनी सगळं काही धनंजय मुंडे यांच्याच सांगण्यावरून केले असा आरोप जरांगे पाटील यांनी केला आहे. तसेच वाल्मिक कराडने आणि त्यांच्या कुटुंबियांनी धनंजय मुंडेंचं नाव घेतलं पाहिजे असा सल्ला देखील त्यांनी आरोपी कराडला दिला आहे. valmik karad आणि धनंजय मुंडे यांचे किती जवळचे संबंध आहेत हे आता लपून राहिलेले नाही. वाल्मिक कराडने सुरुवातीच्या काळात दिवंगत लोकनेते गोपीनाथ मुंडेंच्या घरात घरगडी म्हणून काम केले. मुंडे घराण्यात फूट पडल्यानंतर वाल्मिक कराडने धनंजय मुंडेंची साथ दिली आणि तेव्हापासून आतापर्यंत valmik karad धनंजय मुंडेंसोबत आहे आणि तो मुंडेंचा निष्ठावान असल्याचे बोलले जाते. याच कराडला आणि त्याच्या कुटुंबियांना जरांगे पाटील यांनी थेट धनंजय मुंडे विरोधात जबाब देण्याचा सल्ला दिला आहे. आता यावर valmik karad काय करणार? खरंच धनंजय मुंडे यांच्या विरोधात साक्ष देणार की या प्रकरणापासून धनंजय मुंडेंना दूर ठेवणार, हे लवकरच कळेल. परंतु या प्रकरणामुळे धनंजय मुंडे अडचणीत सापडले आहेत हे नक्की. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.